केंद्रस्तरीय बाल कला क्रीडा व ज्ञानी मी होणार महोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस च्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सर्व सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय व शैक्षणिक क्षेत्रातील उपस्थित सर्व मान्यवरांचं, त्याचप्रमाणे आमच्या या सर्व विद्यार्थ्यांचं प्रथमतः आपण टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करूया. खूप खूप स्वागत. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं. हा क्षण सोन्याचा, हा क्षण मांगल्याचा, हा क्षण पावित्र्याचा, हा सोहळा आनंदाचा. खरं तर जिथं ज्ञानरूपी प्रकाशाचं साम्राज्य असतं त्या ठिकाणी अज्ञानरूपी अंधकारात अंधकार उरतच नाही. त्याच पद्धतीने ज्ञानरूपी अंधकार दूर करण्याची ताकद असणारी ज्योत, या ज्योतीचं प्रज्वलन मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होते. सर्वांचं आणि मान्यवरांचं पुनश्च एकदा हरकुळ खुर्दच्या क्रीडा नगरीमध्ये पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत. सुप्त कलागुणांना वाव देण्याच्या उद्देशाने त्यांच्यातील कला, बौद्धिक.
या गावची ग्रामदेवता पवनादेवी सरस्वती मातेला वंदन करून आज या ठिकाणी केंद्रस्तरीय बाल कला क्रीडा महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी या गावचे सरपंच माननीय राजन रासम या ठिकाणी उपस्थित आहेत. तसंच कर्जेगावचे सरपंच स्वप्ना मेस्त्री, कर्जेगावचे सर उपसरपंच.
नमस्कार. गावची ग्रामदेवता पवनादेवी माता, विद्येची देवता सरस्वती माता. आज या ठिकाणी या.
प्रतिज्ञा सुरू कर. मी खेळाडू म्हणून अशी प्रतिज्ञा करतो की हरकुळ खुर्द केंद्रस्तरीय क्रीडा महोत्सवात होणाऱ्या सर्व क्रीडा प्रकारात मी हिरिरीने व उत्साहाने सहभागी होईल.
ती छोटीशी पणती पुढे आली, छोटासा दिवा पुढे आला आणि ती म्हटला की मी या काळाकुट्ट अंधाराला छेदण्याचं, भेदण्याचं काम करेल. असा हा अंधार दूर करण्याचं काम, ज्ञानाचा प्रकाश पसरवण्याची ताकद असणारी ज्योत आपल्या सर्वांच्या शुभहस्ते या ठिकाणी प्रज्वलित होते. सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलनाने क्रीडा ज्योतीचं प्रज्वलन होते.
या ठिकाणी होणाऱ्या मुलांची अस्तित्व प्रतिष्ठा करून होणारे आणि ही शाळेची मर्यादा राखून सर्व विद्यार्थी जिल्ह्यापर्यंत जाऊन भाग घेतात. बोला पूर्णादेवी माते की जय.
एक मिनिट.
जिल्हा परिषद शाळा आमची छान.